Malvan येथील नुकताच 8 महिन्यांपूर्वी बसवण्यात आलेला राजा शिवछत्रपतींचा पुतळा हा ढासळला. यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा झालेला अवमान तसेच हा पुतळा उभारण्यात झालेला हलगर्जीपणा व झालेला भ्रष्टाचार हा फार गंभीर विषय आहे. याकरिता पुतळा निर्मितीबाबत संबंधित व्यक्तींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी.
याकरिता अखिल भारतीय मराठा महासंघ क्रीडा विभाग तसेच शिवप्रेमी जनतेच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत थेट राज्यपालला निवेदन देण्यात आले.
राजकोट येथे छत्रपती शिवरायांचा मोठा पूर्णाकृतीचा पुतळा बसवलेला आहे. त्या पूर्णाकृतीला आणि भ्रष्टाचार कसा असतो हा पहिल्यांदा पाहिला मी. भ्रष्टाचार असतो पण अशा प्रकारचा भ्रष्टाचार मी कधीच पाहिला नाही. आता मराठी लोक सगळे शांत आहेत. समुद्र जसा शांत असतो तसं मराठीसुद्धा शांत आहेत, कारण सर्व शांतताप्रित मराठा समाज आहेत. महाराष्ट्रातील समाज सर्व धर्म समभाव असतो म्हणून ते शांत आहेत. पण याचा अर्थ असा होत नाही, शांत असल्यानंतर त्याचा अशांतता केव्हा फैलेल याचा भरोसा नाही. म्हणून त्या पुतळ्यावर ज्या ज्या अधिकाऱ्यांनी जे काम केलं त्या अधिकाऱ्यांना आता ताबडतोब निलंबित करून या पुढच्या कारवाईला सुरुवात करावी, चांगल्या प्रकारचे पुतळा बसवावा, एवढीच नम्र विनंती या ठिकाणी केलेली आहे आणि निवेदन आम्ही सुद्धा दिलेलं आहे. या कार्याचा सर्व निषेध आम्ही या ठिकाणी नोंदवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिंधुदुर्ग किल्ल्यावर नौसेना दलाच्या वतीनं तसेच केंद्र व राज्यातलं भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या सर्व मंत्री व अधिकारी, प्रधानमंत्री यांच्या वतीनं त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण काही महिन्यांपूर्वीच करण्यात आलं होतं आणि हा पुतळा अवघ्या 5-6 महिन्यानंतरच पूर्णतः ढासळला. या पुतळ्याचं पूर्णतः निकृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी ठेकेदाराच्या वतीनं करण्यात आलं होतं. भरमसाठ खर्च त्या ठिकाणी करण्यात आला आणि एवढा अवाढव्य खर्च केल्यानंतरसुद्धा हा या पुतळ्याचं काम बांधकाम हे पूर्णतः निकृष्ट दर्जाचं केलेलं होतं. त्यामुळं तो पुतळा त्या ठिकाणी पूर्णतः ढासळला होता आणि या पुतळा ढासळण्यानं संपूर्ण शिवप्रेमी बांधवांच्या आमच्या भावना या ठिकाणी दुखावलेल्या आहे. शासनानं जागा होऊन माननीय राज्यपाल महोदयाला आम्ही उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत एक निवेदन पाठवलेलं आहे. शासनानं तात्काळ याची दखल घेतली पाहिजे आणि जे मंत्री असतील, जे अधिकारी असतील आणि जो ठेकेदार असेल, ज्यांनी या निकृष्ट दर्जाच्या कामाला बढावा दिलेला आहे आणि ज्यांनी हे निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे त्यांच्यात कठोरात कठोर कारवाई करून त्या ठिकाणी नवा पुतळा लवकरात लवकर बसवण्यात यावा या मागणीचं आम्ही निवेदन या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राज्यपालांना पाठवलेलं आहे.